नमस्कार, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे अर्चना म्हात्रे आपल्या रेसिपी चॅनलवरती. आणि आजची जी आपली रेसिपी आहे ती म्हणजे पावसाळा स्पेशल. पावसाची सुरुवात झाली का सर्वांना मस्त अशी गरमागरम kanda bhaji खावीशी वाटते, तर ती kanda bhaji कशी बनवायची ते आता आपण पाहूया. इथे कांदा भजीसाठी लागणारं साहित्य बघतोय आपण. इथे मी कांदे घेतलेत, मीडियम साईजचे असे चार कांदे घेतलेत मी. एक वाटी भरून बेसन घेतलाय, कोथिंबीर इथे धुवून स्वच्छ अशी कट करून घेतली आहे मी. दोन चमचे फक्त इथे तांदळाचं पीठ घेतलंय, ओवा घेतलाय पाव चम्मच, पाव चम्मच इथे धणे घेतलेत, अख्खे धणे इथे, चवीप्रमाणे मीठ, मिरची घेतली बारीक कट करून, पाव चमचा इथे हळद आहे आणि दीड चमचा इथे लाल तिखट आहे. इथे बघा मी चारही कांदे ना मस्त स्वच्छ करून घेतले, सालं काढलेत आणि दोन्ही साईडनं असे वरनं आणि खालनं असं त्यांना कट मारून घेतलाय. तर आता कांदे कसे कापायचे ते आपण बघूया. हा एक कांदा आपण कट करून बघूया. तर मधनं अशी कट द्यायची आणि दोन भाग असे वेगळे करायचे आणि आपल्याला आता अशी उभे म्हणजे पलटी ठेवून असं, तर बघा असं पातळ पातळ आपल्याला ना कांदा मस्त कट करून घ्यायचा आहे. तर मी असे चारही कांदे कट करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला पुढे. तर इथे बघा आपले चारही कांदे ना मस्त असे लांब लांब कट करून झालेले आहेत. आता हा सर्व कांदा आहे ना आपल्याला असा हाताने मोकळा करून घ्यायचा आहे. तर इथे बघा कांदा आपला ना सर्व मस्त असा मोकळा करून झालाय. तर या कांद्यामध्ये ना आता मी अर्धा चम्मच मीठ घालतीये आणि लागलंच तर थोडं मी नंतर मीठ घालेन. आणि या कांद्याला आता पूर्ण हे मीठ ना मस्त असं चोळून घेऊ आपण, म्हणजे याला स्वतःचंच पाणी सुटेल या कांद्याला. तर इथे मीठ माझं चोळून झालंय सगळं सर्व कांद्याला. आता आपण हे झाकण देऊन ठेवू फक्त दोन मिनिटासाठी. तर इथे कांदा आपला ठेवून ना दोन मिनिटं झाली आहेत आणि तुम्हाला कांदा दाखवते मी. हे बघा कांदा आपला कसा ओलसर झालाय, या कांद्याला स्वतःचंच पाणी सुटलंय. आता याच्यात आपण आता सर्व मसाले घालून घेऊया. तर याच्यात आता मी ना आधी हळद घालते आणि जोवर आता हे मिश्रण मी कालवते ना तोवर मी स्लो गॅसवर तेल तापण्यासाठी ठेवून दिलंय. तर याच्यात हळद घालूया आपण, आधी मसाला घालूया. हा ओवा घेतलाय मी आणि हा ओवा असा हातावरती घेऊन चोळायचा आणि मगच याच्यात घालायचं, म्हणजे ओव्याचा छान वास येतो. आणि जे आपण अख्खे धणे घेतलेले ना ते फक्त हे बघा खलबत्त्यातनं मी असे जाडसर कुटून घेतले, ते सुद्धा आपण याच्यात घालूया. आणि ती हिरवी मिरची कट करून घेतली आहे, जर तुम्हाला नसेल आवडत, मुलं लहान खाणार असतील तर नाही घातली तरी चालेल. आणि आता हे सर्व साहित्य आपण मस्त हाताने मिक्स करून घेऊया. दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं ते संपूर्ण याच्यात घालून घेते मी. आणि जे आता आपण बेसन घेतलंय ना हे आपल्याला सर्व असं एकदम नाही ओतून टाकायचंय, थोडं थोडं चमच्याने घेऊन सगळीकडे पसरवायचं असं आणि हे मिक्स करून घ्यायचं. आणि हे सर्व मिक्स करून झालं की पुन्हा याच्यात गरजेनुसार आपण याच्यात बेसन ॲड करणार आहोत. आता हे मी सर्व मिक्स करते.
तर इथे आपलं एकदा पीठ मिक्स करून झालंय, याच्यात पुन्हा मी पीठ घालते. आणि नेहमी ही भजी करताना ना असंच थोडं थोडं पीठ टाकूनच हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ह्याला मस्त अशी कोटिंग येते पिठाची आणि भजी पण आपली कुरकुरीत होतात. पुन्हा मिक्स करू आणि किती पीठ लागेल ना हे पण तुम्हाला मी पुढे सांगते. तर इथे बघा एक वाटीभर जे पीठ घेतलेलं ना मी ते सर्वच घातलंय आणि पुन्हा मी याच्यात तीन चमचे पीठ टाकलंय. तर पीठ थोडं मला कमी वाटलं म्हणून आता याच्यात फक्त आपण कट केलेली कोथिंबीर आहे ना ती घालूया. आता ही कोथिंबीर सर्व मिक्स करू आणि भजी लगेच तेलात सोडायला घेऊ. तर इथे बघा कोथिंबीर आपली मिक्स करून झाली आणि आता थोडंसं फक्त मी पाव चमचे मीठ घालतीये, का तर आपण आधी मीठ घातलेलं कांद्यासोबत आणि आता आपण बेसनचं पीठ ऍड केलंय त्याकरिता. तर आता हे सर्व मिक्स करूया आणि भजी फ्राय करून घेऊया मस्त. इथे तेल सुद्धा आपलं तापलंय, याच्यात आपण आता भजी सोडूया. आणि भजी सोडताना आपल्याला काय असा आकार नाही द्यायचा आहे, फक्त अशीच जस्ट नुसती अशीच सोडायची आहेत, म्हणजे त्यांना प्रॉपर असा कांदा भजीसारखा शेप येईल, जशी आपण बाजारातनं आणतो ना तशी. फक्त टाकताना गॅस मी फास्ट ठेवलाय. सर्व भजी घालून झाली तेलामध्ये का मी मीडियम गॅसवरती फ्राय करून घेते. सर्व भजी घालून झाली आहेत आता माझी. आता गॅस मीडियम ठेवते मी आणि मीडियम गॅसवरती आपण भजी मस्त दोन्ही साईडनं फ्राय करून घेऊ. तर इथे एका साईडनं आपली भजी झाली आहेत खालच्या साईडनं. आता ही भजी ना आपण हळूहळू अशी पलटून घ्यायची. आता सर्व भजी पलटी करून झाली आहेत. आता दुसऱ्या साईडनंही मस्त अशी तळून घेऊया आपण. तर इथे भजी बघा आपली मस्त अशी फ्राय करून झालेली आहे आणि छान रंग आलाय त्यांना. सर्व भजी आपण काढून घेऊया. इथे बघा आपली मस्त अशी कुरकुरीत कांदा भजी बनवून तयार झालेली आहे. एक भजी दाखवते मी तुम्हाला कशी. हे बघा मस्त अशी कुरकुरीत झाली आहे बघा आपली भजी. रेसिपी कशी वाटली जरूर सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.